बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी मर्चंडीतांडा उमदी येथील श्री अंबिकादेवी मंदिराच्या ठिकाणी नवरात्रोत्सवानिमित्त अंबाबाई मंदिराच्या ठिकाणी तुळजापूरहून ज्योत आणण्यात आली आणि आजपासून नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. अनेकविध कार्यक्रम या मंदिराच्या ठिकाणी सुरू झालेले आहेत. अनेक भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित लावलेले आहेत. महिला भगिनींनी देखील मोठ्या प्रमाणात या मंदिराच्या ठिकाणी या तुळजापूरहून आणलेल्या या ज्योतीचे देखील दर्शन घेतलेलं आहे. त्यामुळे एकूणच मर्चंडीतांडा उमदी या ठिकाणी मोठ्या उत्साहात नवरात्रोत्सव या ठिकाणी साजरा झालेला आहे आणि या ठिकाणी तुळजापूरहून आणलेल्या ज्योतीचे मोठ्या उत्साहात स्वागत देखील करण्यात आलं आहे. आणि या मंदिराच्या ठिकाणी मर्चंडीतांडा येथील बाबू पवार, सुनील पवार, अविनाश पवार, सागर पवार, अशोक पवार, विक्रम राठोड, सचिन पवार व मर्चंडीतांडा येथील बंजारा ग्रामस्थ या सर्वांनी मिळून तुळजापूरहून चालत ही ज्योत आणलेली आहे आणि या ज्योतचे स्वागत देखील या ठिकाणी सर्वांनी केलेलं आहे आणि मंदिराच्या ठिकाणी ही ज्योत ठेवण्यात आली आणि नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. आजपासून विविध कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहेत आणि या कार्यक्रमानं नवरात्रोत्सवाची आता सुरुवात झालेली आहे. मर्चंडीतांडा येथील अंबाबाई मंदिराच्या ठिकाणी या ठिकाणी भाविक भक्त उपस्थित राहून दर्शन घेत आहेत. मोठ्या उत्साहात कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेले आहेत.